आजची तारीख 20 जुलै 2025. आजपासून जे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे, विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागात शेतकऱ्यांना आता पावसाची प्रतीक्षा आहे. तर आज जे ढगाळ वातावरण निर्माण झालं याची आता तीव्रता, डेन्सिटी वाढत जाईल, घनता वाढत जाईल आणि उद्यापासून महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. काही भागात मराठवाड्यात म्हणजे जो पश्चिम भाग आहे महाराष्ट्राचा आणि पश्चिम किनारपट्टीवर बऱ्याच ठिकाणी पाऊस होत आहे. पश्चिम किनारपट्टी आपण विशेष कव्हर करत नाही, परंतु उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बघू आता. तर उद्या 21 तारखेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पूर्व विदर्भात आपल्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती या भागात पाऊस पाहायला मिळेल. यवतमाळ उत्तर भाग, ठीक आहे. 11ही जिल्हे विदर्भातील पाऊस राहणार, परंतु पाऊस पूर्व भागात जास्त राहणार, पूर्व विदर्भ. 21 तारखेला काही वेळेत आपल्याला विदर्भात मुसळधार पावसाची सुद्धा म्हणजे 21-22 ह्या तारखेत विदर्भात मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आहे, परंतु पूर्व विदर्भात, ठीक आहे. जसं की गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूरचा जो पूर्व भाग आहे तो चंद्रपूरचा पूर्व भाग या भागात आणि लगतच्या भागातही तीव्रता आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाची पाहायला मिळेल. त्यानंतर 22 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र इथे हलक्या फुलक्या पावसाला सुरुवात झालेली राहील. पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील जो अहमदनगर भाग आहे, अहमदनगर भागात सुद्धा आपल्याला पावसाची अपेक्षा आहे आणि सर्वसाधारण तिथे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 23 तारखेला विदर्भात जास्त, तुलनेत मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र कमी असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर 24 तारखेला ह्या 21, 22, 23च्या तुलनेत 24 तारखेला कमी पावसाची शक्यता राहील असं सॅटेलाईट इमेजवरून आपल्याला दिसत आहे. परंतु 25 तारखेला परत पावसाचा स्प्रेड वाढणार आहे, ठीक आहे. म्हणजे 25 तारखेला आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात जास्त पाऊस पाहायला मिळेल. परंतु आजची तारीख आहे 20 जुलै आणि 25 तारखेसाठी आपण ह्या येणाऱ्या 2 दिवसात आपण व्हिडिओ बनवू की 25 तारखेच्या पुढील वातावरण कसं राहील. तर बऱ्याच ठिकाणी पावसाची जी प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे, बरेचसे मॅसेजेस आणि फोन मला आहे त्यासाठी की आता पिकांना सध्या पावसाची आवश्यकता आहे, पावसात अत्यंत कमतरता, गॅप पडलेला आहे. तर आता उद्यापासून हळूहळू वातावरण चेंज होईल आणि पाऊससुद्धा येईल. कमेंट असेल काही तर टाका आणि स्पेसिफिक कुठे काही विशेष परिस्थिती असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.